शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण निघोजगावचे प्रगतशील डाळिंब बागायदार, पेरू बागायदार तसेच सीताफळ बागायदार या ठिकाणी संतोष वरकड साहेब उपस्थित आहेत. वरकड साहेब नमस्कार.
नमस्कार.
हां, तुमचं जे नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही प्रत्येक पिकाला केरन टेक्नॉलॉजी यूज करता आणि तुम्हाला अप्रतिम असे रिझल्ट येतात. तसं जर पाहिलं तर गोल्डन सीताफळ आता काढण्याचं प्रमाण भरपूर आहे, म्हणजे त्याचं सेटिंग होत नाही. परंतु तुम्ही केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यामुळं तुम्हाला मातीमधला जो बदल आहे, सगळ्यात महत्त्वाची माती, ही माती कशी वाटते एकदम?
एकदम सुटसुटीत.
आता पाऊस चालू आहे, परंतु पूर्णपणे अशी एक माती पोकळ आहे.
पाऊस चालू आहे, पोकळ आहे.
मग याचा परिणाम जमीन डेव्हलप झाल्यामुळं, केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यामुळं तुम्हाला झाडाला आता किती माल आहे?
झाडाला 40 किलो माल आहे.
हा, म्हणजे आता 1 मेचं पाणी ना, 1 मेचं, आज 19 सप्टेंबर, 4.5 महिन्याचा माल तयार झालेला आता जवळजवळ.
1 मेचं. 19.
हे पहा, आता पहिला तोडा तुमचा चालू होईल उद्या.
उद्या चालू.
350 झाडात किती माल निघेल?
350 झाडामध्ये 1.5-2 टन माल निघायला पाहिजे.
हा, तर हे सुरुवातीचा माल पहा, हे साईज, ही मागा माल असा आहे, ही पाहू शकता बा इथं, हे साईज पहा. आता जवळजवळ 1.5 टन माल उद्याच्याला हार्वेस्टिंग होईल.
हा, 1.5-2.
आता ह्या महिनाभरात जवळजवळ टोटल माल किती निघेल इथं झाडाला?
40 किलो माल एका झाडाला ॲव्हरेजली मिळायला पाहिजे.
मिळालाच पाहिजे. तर ही केरन हे क्वालिटी, ह्याची साईज, 40 किलो झाडाला माल सेटिंग झालेला आहे, साईज पण चांगली आहे, चमक पण चांगली आहे. तर याचं रहस्य मेन काय?
याचं रहस्य असं आहे, ज्यावेळेस आपण 1 मेला पहिलं पाणी दिलं, 1 मेला पहिलं पाणी दिलं, पहिल्या पाण्याबरोबर आपण केरन ऑर्गॅनिकचं बॉस हे सोल्युशन जमिनीतून सोडलं. त्याच्यानंतर एक 30-35व्या दिवशी कळी निघाल्यानंतर स्टेजला, त्या स्टेजला आपण बॉप आणि बोरान, बोरांचे स्प्रे मारले.
म्हणजे कळी निघाल्यानंतर, निघा स्टेजला. बोरांचे स्प्रे मारले.
एवढा आपण सेटिंग झालं.
मग सेटिंग झालं. आता ह्या सिच्युएशनला बऱ्याच लोकांना अडचणी काय आहेत की साईज नाही, काय माल सेट झालाय, तर मग अशा कंडिशनला तुम्ही काय करता?
अशा कंडिशनला कसं होतं, आता आपण याला जमिनीतून 2 वेळेस बॉस दिलेले. आता पण याला म्हणजे जर बॉस दिलं तर जे ह्यो जे आताचा माल आता हार्वेस्टिंग झालेला आहे आणि हा राहिलेला मागचा माल आहे, जर जमिनीतून ह्या स्टेजला जर बॉस दिलं तर हा पण माल ह्या पद्धतीचा होऊ शकतो.
बरं, आता ही जी साईज आहे, बरोबर, आता हे तर घासलेलं आहे फळ आहे.
घासलेलं आहे.
पण हे साईज किती असणार याची?
त्याची साईज 550 ग्रॅमच्या आसपास असेल.
हा, म्हणजे 400, 450, 500, 600 ग्रॅमपर्यंत फळं झालेली आहेत. तर एवढ्या लेवलचा तुम्हाला आता 40 किलो माल निघतोय आणि तुम्ही आता या ठिकाणी खूप चांगल्या लेवलला प्लॉट डेव्हलप केलेला आहे. निश्चित या व्हिडिओचा उपयोग इतर शेतकऱ्यांना पण होईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याजवळ जे काही केरन ॲडवायझर असतील त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये ॲडिशनल तुम्ही जर केरनची साथ घेतली तर निश्चित तुम्हाला ही असाच प्लॉट पाहायला मिळेल असं या व्हिडिओमधून जाणवते. तर दिलेल्या माहितीबद्दल उरकड साहेब धन्यवाद.